नमस्कार मैत्रिणी, धनत्रयोदशी निमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. धनत्रयोदशीला करू नका या वस्तूंची खरेदी खरेदी लक्ष्मीदेवी होईल नाराज. तर जाणून घेऊया तर धनत्रयोदशीला आपण कोणत्या वस्तूंची खरेदी करू नये, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळी हा सण पाच दिवसाचा असतो. तर अशा दिवाळी सणानिमित्त धनत्रयोदशी हा तेवढाच महत्त्वाचा असा सण असतो की त्या दिवशी आपण बरेच लोक धनत्रयोदशीला काही ना काही वस्तूंची आपण खरेदी करत असतो. असे मानले जाते की धनत्रयोदशीला काही वस्तू खरेदी करणे म्हणजे खूप शुभ मानले जाते. या वस्तूची खरेदी केल्याने भगवान धन्वंतरीचे आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि आपल्या कुटुंबावर ते सदैव राहतात आणि आपल्या घरात समृद्धी देखील येते, अशी देखील मान्यता आहे. तर या दिवशी खरेदीसोबत आपण धन्वंतरीची आपण पूजा केल्याने सुख आणि समृद्धी आपल्याला मिळत असते. तर अशा ह्या धनत्रयोदशीला आपण अनेक वस्तू खरेदी करतो. लक्ष्मी मातेचे, धन्वंतरीचे आणि यमदीपदांचे आपण भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घेत असतो. तर अशा काही ग गोष्टी आहेत की आपण धन्वंतरी आपण धनत्रयोदशीला आपण ह्या गोष्टी आपण खरेदी करायच्या नाहीत. कारण आपण जर त्या वस्तूचा खरेदी केल्या तर आपल्या जीवनावर नकारात्मकता परिणाम आपल्याला दिसून येतो. आणि धनत्रयोदशीच्या दृष्टी दिवशी आपण कोणत्या गोष्टी खरेदी करायच्या नाहीत जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण त्या माहितीला आता आपण सुरुवात करूया. तर दरवर्षी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या तेराव्या दिवशी धनत्रयोदशीचा सण हा येत असतो आणि हा सण आपण उत्साहात आणि आनंदात हा सण आपण साजरा करत असतो. हा सण दिवाळीचा पहिला दिवस असा मानला जातो. तर यावेळी हा सण दोन हजार पंचवीसला अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवारी हा सण आलेला आहे. तर या दिवशी आपण धन धनत्रयोदशीला आपण धन्वंतरीची आपण पूजा करत असतो. लोक वर्षभर खरेदी करण्यासाठी या सणाची वाट पाहत असतात. मग ते वाहन असो, जमीन असो किंवा घर असो, दागदागिने असो किंवा इतर कोणत्याही वस्तू असो, तर धनत्रयोदशीला आपण काहीतरी करून आपण ह्या वस्तू खरेदी करायची आपल्याकडे परंपरा आहे. तर यामुळे या वस्तू खरेदी केल्याने लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होते आणि घरात आर्थिक समृद्धी येत असते. मात्र या दिवशी अशा काही गोष्टी आहेत की त्या वस्तू आपण मुळीच खरेदी करायच्या नाहीत. जर या वस्तू जर आपण खरेदी केला तर आपल्यावर लक्ष्मीदेवी आपले नाराज होते आणि घरावर आपल्या विपरीत परिणाम आपल्याला दिसायला येतात. त्यामुळे आपण धनत्रयोदशीच्या वस दिवशी आपण ह्या वस्तू खरेदी करायच्या नाहीत. तर त्या वस्तू कोणत्या, त्या गोष्टी कोणत्या याची माहिती पहिल्यांदा आता आपण घेऊया. तर धनत्रयोदशीला आपण तीक्ष्ण वस्तूंची आपण खरेदी करायची नाही.
तर धनत्रयोदशीच्या दिवशी सोने आणि चांदीच्या वस्तूंची खरेदी करायची आपल्याकडे परंपरा आहे, परंतु तीक्ष्ण किंवा टोकदार वस्तूंची आपण खरेदी आपण कराय करणे आपण हे टाळले पाहिजे. म्हणजेच आपण चाकू, पिन, सुया यासारख्या तीक्ष्ण वस्तू आपण कधीही धनत्रयोदशीला आपण खरेदी करायच्या नाहीत. जर तुम्ही वस्तू जर घरी आणल्या तर आपल्याला त्याच्या अशुभ परिणाम आपल्याला घरात दिसून येतात. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी आपण तीक्ष्ण वस्तू मुळीच खरेदी करायच्या नाहीत. तसेच दुसरी वस्तू आहे लोखंड्या वस् लोखंडी वस्तूंची खरेदी करायची नाही. म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार लोखंडाच्या वस्तूवर शनिदेवाचा प्रभाव असल्याने जर तुम्ही धनत्रयोदशीला लोखंडी वस्तू जर खरेदी करत असाल तर त्या वस्तू तुम्ही खरेदी करणे टाळले पाहिजे. कारण धनत्रयोदशीला लोखंडी वस्तू खरेदी केल्याने आपल्या भगवान कुबेराचा आपल्याला आशीर्वाद मिळत नाही. त्यामुळे आपण धनत्रयोदशीला आपण लोखंडी वस्तूंची आपण मुळीच खरेदी करायची नाही. तसेच तिसरी वस्तू आहे काच किंवा प्लास्टिकच्या वस्तू. तर धनत्रयोदशीला आपण काचेच्या वस्तू खरेदी करणे आपण टाळले पाहिजे. असे मानले जाते की धातू दुर्दैवी आणते. तसेच हा काचेचा संबंध राहुग्रहाशी येत असल्याने आपण कोणत्याही काचेच्या बनवलेल्या वस्तूंची खरेदी करणे हे अशुभ मानले जाते. याशिवाय धनत्रयोदशीला प्लास्टिकचे डबे किंवा सजावटीच्या वस्तू, प्लास्टिकच्या वस्तू हे आपण कधीही खरेदी करायच्या नाहीत. कारण प्लास्टिकला चिरस्थायी संपत्तीचे प्रतीक मानले जात नाही, कारण ते वस्तू दीर्घकाळ आपल्याकडे राहत नाही. म्हणून धनत्रयोदशीला आपण प्लास्टिकच्या वस्तूंची खरेदी करणे आपण हे टाळले पाहिजे. तर अशा ह्या वस्तू आहेत की आपण ह्या वस्तू आपण मुळीच खरेदी करायची नाही. तसेच चौथी वस्तू आहे काळ्या रंगाच्या वस्तू. तर धनत्रयोदशीला आणि दिवाळी हे सण प्रकाश आणि शुभतेचे शुभतेचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे आपण काळ्या रंगाच्या वस्तू आपण खरेदी करणे टाळले पाहिजे. खास करून कपडे आपण काळ्या रंगाची तर मुळीच घ्यायची नाहीत. तसेच वाहन किंवा सजावटीच्या वस्तू ह्या काळ्या रंगाच्या असू नयेत. या या जर वस्तू जर आपण खरेदी केल्या तर आपल्या घरात नकारात्मकता ही वाढू लागते. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी ह्या सांगितलेल्या वस्तू आपण मुळीच खरेदी करायची नाही. तर तर <clears throat> धनत्रयोदशीला कोणत्या वस्तू खरेदी करायची याची मी थोडक्यात तुम्हाला माहिती देते. भांडी मग ती कोणत्याही धातूची असू द्या, पितळ, चांदी, सोने यातल्या कोणत्याही धातूची जर आपण भांडी ती खरेदी करणे हे शुभ मानले गेलेले आहे. तसेच धनत्रयोदशीला झाडू खरेदी करणे हे अतिशय शुभ मानलेले आहे. तसेच धनत्रयोदशी तुम्ही धने खरेदी करा, जिरे खरेदी करा. तसेच लक्ष्मी गणेश गणेश बाप्पांची मूर्ती जर खरेदी केली तर अतिशय शुभ मानले गेले आहे. तसेच श्रीयंत्र, कुबेर यंत्र हे तुम्ही धनत्रयोदशीला अवश्य खरेदी करा. तसेच गोमती चक्र आणि कवडी हे महत्त्वाच्या वस्तू आहेत की आपण धनत्रयोदशीला आपण अवश्य खरेदी करायचे आहेत. तर अशा धनत्रयोदशीच्या दिवशी आपण कुबेर, लक्ष्मी माता, गणपती बाप्पा, धन्वंतरी धन्वंतरीची आपण पूजा करायची आहे. तर ह्या सर्वांची पूजा करा आणि यांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. आणि मी सांगितलेल्या ह्या गोष्टी तुम्ही धनत्रयोदशीच्या वेळेस अवश्य खरेदी करा. आणि ज्या गोष्टी खरेदी करू नका हे सांगितलेले आहे तर या गोष्टी आपण मुळीच खरेदी करायच्या नाही. ह्या जर वस्तू खरेदी केल्या तर आपल्या घरावर लक्ष्मी माता नाराज होते आणि घरातून निघून जाते. तर अशा सांगितलेल्या गोष्टीच तुम्ही खरेदी करा आणि लक्ष्मीमातेचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लक्ष्मी माता की जय, लक्ष्मी माता की जय.